नमस्कार, मी दीपाली म्हात्रे आणि तुम्ही पाहताय Lokmat Filmy. तुम्हा सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आजपासून नवरात्रोत्सवाला सुरुवात झाली. पहिला दिवस आहे नवरात्रोत्सवाचा आणि घटस्थापना सगळ्यांच्या घरी पार पडते आणि या नऊ दिवसात प्रत्येकांचे उपवास असतात आणि त्या उपवासाला काय नवीन पदार्थ बनवायचे हा प्रश्न सगळ्यांनाच पडतो. तेच तेच खाऊन आपल्याला नेहमीच कंटाळा येतो, सो त्याच्यात काहीतरी व्हेरिएशन आपल्याला हवंच असतं आणि म्हणूनच आज मी आली अभिनेत्री monika dabade हिच्या घरी. स्वागत आहे मोनिका तुझं Lokmat Filmyमध्ये.
हॅलो, कसे आहात तुम्ही सगळे?
<laughs> एकदम मस्त. आणि तुझ्या रेसिपी सगळेच जण फॉलो करतच असतात आणि बघतच असतात तू नवीन काय काय बनवते.
<laughs>
पण नवरात्र उत्सव आहे आणि या नवरात्रीत ना प्रत्येकाला तेच तेच पदार्थ आपण उपवासाला खाऊन आपण कंटाळतो. सो आज आम्हाला काहीतरी वेगळं हवंय, जे मोनिका काहीतरी वेगळं छान ट्राय करतच असते तिच्या रेसिपीजमध्ये.
अगदी खरं. <chuckles>
सो आज आम्हाला काय वेगळं दाखवणार आहेस? उपवास स्पेशल पदार्थ असं आपलं ठरलंय. So <laughs>
exactly. तर थोडी मी तयारी केली होती.
ओके.
बेसिकली आधी मला सांगायचं, नवरात्र म्हटलं की सगळे म्हणतात की अ, काही निर्जळी उपवास करतात, काही फलाहार करतात आणि काही खाऊनही उपवास करतात.
हां, बरोबर.
त्यातलाच हा पदार्थ आहे. नाहीतर खूप कॉमेंट्स येतील की <chuckles> अरे उपवास तर करायचा असतो तेव्हा काही खायचं नाही वगैरे. तर जे खातात त्यांच्यासाठी आहे.
हं.
आणि अ, दुसरं मला मेन्शन असं करायचं की मी कोथिंबीर अ, आमच्याकडे खातात, त्यामुळे कोथिंबीर काही जण अजिबातच खात नाही, कोथिंबीर कढीपत्ता.
बरोबर, बरोबर.
तर काही लोकांच्या घरी कढीपत्ता कोथिंबीर असतो, आम्ही कढीपत्ता नाही खात, आम्ही फक्त कोथिंबीर खातो. म्हणजे मिरची, कोथिंबीर आणि आलं एवढं चालतं, त्यामुळे ते वापरणार आहे.
ओके. हं. ओके.
आणि अ, साबुदाणा वडा आपण खातो, तर त्याचाच भाऊ किंवा बहीण किंवा फॅमिलीतला मेंबर म्हणजे मी टार्ट करणार आहे.
बरोबर. हां. ओके.
अ, साबुदाण्याचे टार्ट म्हणजे उपवासाचे टार्ट.
हं. ओके.
तर अ, त्याची रेसिपी इथे आता आपण करायला सुरुवात करूया.
वाव! आणि तुझ्या रेसिपीज बद्दल सगळ्यांना माहितीच आहे की छान काहीतरी करते.
<chuckles>
सो हा पदार्थ कुठून शिकलीयस किंवा कोणी तुला सांगितलंय का तू स्वतः स्वतः ट्राय केलाय?
नाही, मी ऍक्च्युली काय आहे ना, अ, जे ओरिजिनल आहेत पदार्थ ते आपल्या सगळ्यांनाच माहिती असतात, आपण खाल्लेले असतात. जसं साबुदाणा वडा जो मी आता करणार आहे त्याचाच भाऊ बहीण मी फॅमिलीतलं म्हणाले, तर त्यातलं छान असं प्रेझेंटेबल काय करू शकतो, इनोव्हेटिव्ह काय करू शकतो, याचाच मी एक प्रयत्न करून बघितला होता.
बरोबर. हं. हं.
कारण की साबुदाणे वड्यामध्ये जे जे अ, जिन्नस पडतात ते अ, कसेही मोल्ड होऊ शकतात, तर त्याचं मी टार्ट करून बघितलं होतं आधी.
ओके. बरोबर.
तर तेच आता मी करणार आहे. आणि त्यातलं जे फिलिंग आहे, जे मी, अ, काय म्हणतात, अ, हंकडचं आहे, ते मी पहिल्यांदा करणार आहे.
हं. ओके.
पण ते बॅलन्स आउट खूप छान होईल आणि छान दिसेल याचं एक साधारण आयडिया माझ्या डोक्यात आहे. तर ते सगळं मी काढून ठेवलेलं आहे आणि बाकीचं साबुदाण्या वड्याचं जे आहे प्रिपरेशन ते तर तयारच आहे.
हं. हं. पण हे बोलताना मला एक गोष्ट छान जाणवली, ते म्हणजे आज ना पहिला दिवस आहे नवरात्रोत्सवाचा.
रंग सगळेजण फॉलो करत असतात, सो सफेद रंग आहे आणि आमचा जो आजचा पदार्थ आहे मोनिकाने निवडलेला तोही सफेद रंगाचाच आहे.
<laughs>
म्हणजे आपण प्रत्येक वेळेला छान काहीतरी देवीला पदार्थ नैवेद्य दाखवत असतो, सो सफेद रंगाचाच यावेळेला नैवेद्य आपल्या हातून बनणार आहे.
हा हा आणि एक मिनिट, मी जरी पूर्ण सफेद सफेद नसले तरी मी बो सफेद रंगाचा <laughs> घातलाय हे थोडं, कारण की ही इतकी छान दिसते आणि मी अगदी अजिबात सफेद पूर्ण नाही.
सो ट्राय करूया आपण. हा. <laughs> अरे नाही, पण रेसिपी बनवताना असं साडीत वगैरे बनवणं म्हणजे मग प्रेक्षक बोलतील अरे दररोज असेच बनवतात का साडीत नेसून.
<laughs>
सो कूल आहे, छान वाटतंय.
हा हा ओके, चला मग सुरुवात करूया.
येस येस
तर मोठा बोल ऑफ ऑफकोर्स म्हणजे लागतोच, कारण की सगळं एकत्र करायचं आहे. मी रात्री साबुदाणे भिजवून ठेवले होते, ते छान भिजलेले आहेत पूर्ण, असे ज्याने छान असे आपले टार्ट होतील.
ओके ओके
आणि सकाळी आता मी हे हा बटाटे उघडून घेतलेत.
बटाटे.
आता म्हणतील की हे असे छोटे छोटे बटाटे का आहेत, तर वृंदा माझी मुलगी आता नुकतीच खायला लागली आहे, तर तिच्यासाठी अख्खा बटाटा कसा हे करायचा म्हणून मी बेबी पोटॅटोज मागवले होते, त्यातलंच मग मी जुगाड म्हणून हे केलेलं आहे.
हम्म. बरोबर. ओके ओके पण आपण नॉर्मल पोटॅटो यूज करू शकतो आपल्या.
हा हो, ऑब्व्हियसली ते दोन पुरतील ह्याला, दोन मीडियम साईजचे.
हा, दोन पुर.
तर आता मी याची सालं काढून घेते पटकन.
ओके.
आता बटाटे सोलताना आणि प्लीज आतमध्ये चेक करत जा की ते काळे आहेत की नाही, कारण की सध्या खूप खराब पण बटाटे येत आहेत आणि मोठ्या बटाट्यांमध्ये शंभर टक्के आतमध्ये काळं असतं, त्यामुळे त्याची काळजी घ्या.
हम्म. हो.
आता हे मी कुस्करून घेते. आणि भिजलेले साबुदाणे
तरी साबुदाणे तू किती ग्रॅम घेतलेस, असं तुझा माप काही ठरलेलं आहे?
एखाद कप, एक दीड कप असं एक साधारण माप आहे.
ओके.
त्याला दोन मीडियम मोठी वाटी, हा
म्हणजे आपली छोटी वाटी एवढी मोठी वाटी, म्हणजे दीड वाटी आपण समजू साबुदाणे आहेत आणि एक दोन मोठे बटाटे.
हा हा दोन मोठे बटाटे. ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये मी घालते शेंगदाण्याचा कूट.
हम्म. हे आपण पूर्ण एक वाटी घालणार आहोत.
नाही, थोडंसं ठेवते कारण की आपल्याला टाटच्या फिलिंगसाठी हवंय म्हणून. हे झालं. आणि याच्यात घालूया मीठ आत्ता,
मीठ आपण चवीपुरतंच सांगू शकतो.
हा चवीनुसार.
येस.
आता ना हे सगळे जे जिन्नस आहेत, मिरची, कोथिंबीर नाही, मिरची, आलं आणि जिरे, हे आपण ठेचून घेऊया.
बरं, सो आता मिरची, आलं, चार मिरच्या, हिरव्या मिरच्या तिखट.
हा तिखट, आलं, आल्याचा तुकडा आणि जिरे.
हम्म.
जिरे पण थोडं थोडे आपण नाही, एखाद चमचा
दोन चमचे वगैरे जिरं, एखाद चमचा.
असं.
बेसिकली आपण थोडासा ठेचा करून घेतोय.
हा फक्त ठेच्यामध्ये आपल्याला लसूण लागतो, तो मेन असतो. याच्यामध्ये आपण तो नाही घालू शकत कारण की उपवास आहे.
आता हे मिक्सरलाही वाटून आपण टाकू शकतो, पण असं मिरची हळूच वेगळी तोंडाला लागली तर छान लागते, म्हणून मग मी ठेचून टाकते.
ओके. सो आता ठेचा बनवून झालाय आपला.
हम्म हम्म मिक्स करूया.
आता आपण ह्याच्यात तो मिक्स करूया, राईट?
येस. त्याआधी ना मी कोथिंबीर आहे ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे निवडून, ती पण कापून घेते.
हं. ओके.
आता ही मी अशीच कापते, ही माझी स्टाईल आहे. काही लोकांना आवडते, नाही आवडत, म्हणजे खूप लोक कमेंट करतात असं कोण करतं, पण it's a easy way.
हं. Easy way actually.
तर मग जुगाड.
<chuckles> So तुझे नवरात्रीचे नऊ दिवस उपवास असतात की नाही?
हो, उपवास नसतात सॉरी, पण मी म्हणजे काही तामसी पदार्थ जास्त काही खात नाही, आपलं सात्विकच जेवण, कारण की आजूबाजूला बरेच जण करतात उपवास.
हं. अच्छा. हं. हं.
आमच्या सेटवर पण खूप जण आहेत जे उपवास करतात.
ओके.
तर मला ते असं त्या वातावरणामध्ये असं काही नॉनव्हेज खावं किंवा काही चमचमीत खावं असं फार वाटत नाही.
हं. बरोबर.
त्यामुळे मग मी पण आपलं रेग्युलर पोळी भाजी असेल किंवा साधं जेवण घरगुती जे आहे ना ते मी फॉलो करण्याचा प्रयत्न करते.
हं. आणि आता अर्थात वृंदा असल्यामुळे तुला उपवास करून चालणारच नाहीये.
<laughs> नाही, हो, हे वर्ष तरी नाही, मग पुढच्या वर्षी माझे दररोजचे गुरुवारचे जे उपवास आहे ते मी सुरू करणारच आहे आणि ओव्हरऑल पण मग बाकी सगळं करू शकेन.
<chuckles> हां. हो.
हे होत आलं झालं. हे बघ, आता आपण हे साबुदाण्याच्या वड्याचं जसं पीठ असतं ना किंवा जे आहे, आता हे कटर असतं, कुकी कटर, ठीक आहे.
ओके. प्रॉपर. हां. ओके.
तर ह्या कुकी कटरचं मोठं पण येतं आणि छोटं पण येतं.
हं.
आपल्याला मी छान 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 दिसावे प्लेट म्हणून मध्ये प्लेटमध्ये म्हणून मग मी हे छोटं घेतलंय.
ओके.
तर याला थोडंसं आधी तूप लावून घ्यायचं आतल्या साईडने. हे असा गोळा आतमध्ये टाकून तो फक्त प्रेस करायचा.
अच्छा.
थोडासा आणखीन फ्लॅट करायचा असेल तर चमच्याने आतमध्ये,
तुला दिसतोय का वरतून?
हा
ओके. म्हणजे आपलं मिक्सचर आणि बाइंडिंग परफेक्ट झालंय हे आपल्याला असं झाल्यावर कळतच.
हा ह्याचं दिसतं. हा अगेन थोडंसं.
येस.
हे वरतून थोडंसं खोलगट करायचं, म्हणजे आपल्याला फिलिंग करायचं.
हा थोडं म्हणजे त्याच्यामध्ये फिलिंग आपल्याला ठेवता येईल, भरता येईल, कसं जसं तुम्हाला हवं तसं.
म्हणजे आपण जसे बेसिकली बाहेर जातो तेव्हा एक चीज टाट असे आपले चीज कॉर्न टाट वगैरे असे खातो, तशाच टाईपचे.
हा करेक्ट करेक्ट करेक्ट.
म्हणजे ह्याच्यात तुम्ही थोडेसे डिझाईनवाले किंवा असे काही म्हणजे
काहीही कोणतंही कटर तुम्ही यूज करू शकता.
<clears throat> ओके. हे आपल्या घरात इझी वे असणारं कुकीज बनवतात किंवा काही.
हा एक्झॅक्टली. किंवा काही वेगळं ट्राय करायचं असेल ना तर हे कुकी कटर म्हणजे माझ्या मते तरी असलंच पाहिजे, जर तुम्हाला काही एक्सपेरिमेंट करून, किंवा लहान मुलं आता असतातच.
सो हे बेसिक. हं. हां.
मी म्हणाले तसं हे साबुदाणा वड्याचंच आहे फॉर्म, फक्त थोडंसं गंमत याच्यामध्ये, हा वेगळं खाताना एक फॅन्सी फील येण्यासाठी म्हणून ते हे आता रॉ टार्ट आहेत तयार.
हं. वेगळं.
सो हे असे आता हा एक वेगळ्या शेपचा आहे, पण बाकी साधारण चार एकाच शेपचे आहेत, कारण की कुकी कटरमुळे ना काय होतं त्यांना प्रॉपर शेप मिळतो आणि तुला आता फ्राय करतानाही कळेल की ते मग फुटत नाहीत किंवा असे प्रॉपर राहतात, सेट राहतात.
हं. शेप मिळतो. अच्छा.
त्यामुळे ते टार्ट तुम्ही जर थोडासा खोलगट पार्ट केला तर त्याच्यामध्ये फिलिंग भरू शकता, त्यामुळे तो टार्टचा शेप येतोच त्याला.
हं. व्यवस्थित राहतो. ओके.
आता आपण तळून घेऊया.
येस. सो हे असे प्रॉपर तुम्हाला खोलगट भाग दिसतील, बास्केट सारखं बेसिकली टाट म्हणजे.
हा
म्हणजे आता ह्याच्यात आपल्याला फिलिंग व्यवस्थित झालं की खायला मजा येईल.
आता ही आमची स्पेशल कढई आहे ज्याच्यामध्ये फक्त आम्ही तळतोच, दुसरं काही कोणताही पदार्थ बनवत नाही.
अच्छा. ओके.
आता तेल ना प्रॉपर तापू द्यायचं, असं मध्येच नाही करायचं, नाहीतर मग ते फुटू शकतात.
हं. ओके. हे प्रॉपर गरम झाल्यानंतर मग आपण मीडियमवर ठेवू शकतो.
ठीक आहे. हा
हाय फ्लेमवर नाही ठेवायचं.
सो आता हे तळताना मग आपण फिलिंग सुरू करूया.
ओके, चालेल.
आत्ता आधी हे करून घेऊया.
पण नवरात्रीला तू असं म्हणजे आता वृंदा घरी आहे, तर यावेळेचे नवरात्रीचे मोनिकाचे प्लॅन्स काय? एक तर सेटवर तर शूट असणारच आहे, पण
असं काही अजून ठरलं नाहीये माझं की काय करायचं.
हां. हां.
जर जमलं तर मग मी पुण्याला जाईन, नाहीतर मग आमचं शूट आहेच, दिवाळीचं जे प्रवाहाचं शूट आहे ते आहे, किंवा मग बघू कुठे फिरायला जाता आलं तर, कारण की सुट्टी मिळाली ना की मला असं होतं तिला घेऊन मला कुठे जाता येईल.
ओके. हां.
किंवा आता ना सहा महिन्याचीच झाली आहे ती, त्यामुळे मग तिला काय काय खाऊ घालता येईल त्याचे मला एक्सपेरिमेंट करून बघायचं.
हम्म.
आता मी बटाटा आणि कॅरेट याचं एक प्युरे केलेलं तर ते तिला फार आवडलं नाही, तर मग मला आता फक्त बटाटा आणि फक्त कॅरेट असं ते कॉम्बिनेशन करून बघायचंय, किंवा नाचणी सत्व, कारण की आता ती तांदळाची पेजच पितीये, म्हणजे खातीये, त्याच्यामध्ये थोडीशी डाळ टाकते मी.
ओके. हम्म. कॉम्बिनेशन. अच्छा. ओके.
तर असं मला इतकं करून बघायचं की त्याच्यातच माझा इतका वेळ जाणार आहे की बाहेर फिरायला जायचं त्यापेक्षा राहू दे हे करून बघते.
<laughs> काहीतरी करून बघू.
आणि मग व्लॉगिंग आहेच, त्यामुळे मग नवरात्रीमध्ये मला वेगळं काही कपडे म्हणजे कलरनुसार काही करता येतंय का असा मी विचार करतेय.
अर्थात. हम्म. ओके.
सो बघू, पण ह्याने सुरुवात झाली आहे त्यामुळे मला असं होतंय की काहीतरी फूड मध्येच करून बघता येईल का, कारण की व्हाईट तर आपला आता झाला, मग पुढचे कलर सगळे वापरून काही वेगळे पदार्थ करता येत आहे का, असं काही करता येतंय का.
<laughs> येस. वाव.
तर अजून मी फार विचार नाही केलेला, पण बघू करूया.
वा, छान.
<laughs>
सो आता तेल तापलेलं आहे. एक दोन साबुदाणे टाकून आम्ही बघितलेत.
हम्म हो,
सो आता आपण एक एक सोडणार आहोत.
एक एक सोड, दोन करूया एका वेळेस, ठीक आहे,
बर, ठीक. ओके.
कारण की छोटी कढई आहे.
येस. साबुदाणा तळताना घ्यायची काळजी म्हणजे तो उडेल तर तो जरा सांभाळून, त्याच्यामुळेच आधी आपण चेक केलंय, तापलेला आहे.
हो, तेल व्यवस्थित तापलेलं आहे.
तर हे आता आपण कढई प्रॉपर हाय फ्लेमवर आपण तापवून घेतली आणि आता आपण मीडियम फ्लेम ठेवली ना मोनिका?
हो, स्लोच केली आहे कारण की परत काही जळायला नको, थोडं आपण बघूया कसं होतंय आणि मग मीडियम करूया.
स्लो, ओके, लो फ्लेम आहे. ओके.
खूपच सोपी रेसिपी आहे आणि फॅन्सी अशी दिसेल.
आणि पटकन होणार आहे, त्याच्यासाठी फार हम्म. म्हणजे जेव्हा माझ्या मते आपल्याला अ, सकाळी पटकन जायचं असेल कुठे, तेव्हा ना आपण हे सगळे इन्ग्रेडियंट्स खरं तर रात्री भिजवून ठेवून आणि हे सगळं होणार आहे.
हो,
त्याच्यामुळे तुम्हाला सकाळीच काही करायची अशी गरज नाही. बटाटेही उकडून ठेवू शकतो, साबुदाणे भिजलेले आहेतच, ठेचा बनवून ठेवू शकतो.
शकता. हा
त्याच्यामुळे सकाळी फक्त मिक्सिंग करून या गोष्टी करायच्यात. पटकन झटपट होणारी रेसिपी आहे.
हा, म्हणजे लोक म्हणतील की त्यापेक्षा साबुदाणे वडे पटकन करू की, पण हे दिसायला इतकं छान आहे ना की खाताना मग असं इम्प्रेस करायचं असेल कोणाला की नाही बघ हे वेगळं करून बघितलंय मी, तर ते ती ही रेसिपी आहे.
हम्म. <laughs> आता मधला आपला खोलगट भाग तोही तळला जावा म्हणून आता आपण त्याला थोडेसे उलटले.
उलट फ्लिप केलं.
पण तू पहिल्यांदा जेव्हा ट्राय केलेलंस हे टाट पहिल्यांदा ट्राय म्हणजे पहिले ट्राय केले होतेस?
हम्म हम्म. अ, हो, हे केलेले आहेत मी आणि दुसरे पण केलेले आहेत, जे आपण कणकेचे असतात ना तेही करून बघितलेले आहेत मी.
केलंय. ओके. ओके.
परत मला तेव्हा झालेलं की कुकी सॉरी आपलं टाटचं एक साचा मोल्ड असतो ना तो मिळतोच, पण त्याच्यामध्ये करूया का?
हां. अच्छा.
पण मग मला झालं उगीच सामान वाढवायचं कशाला, जर हातानेच आपण करू शकत असू तर काय हरकत आहे, म्हणून मग.
<laughs> ओके. तर पहिल्यांदा जेव्हा झालेलं तेव्हाही परफेक्ट झालेले, म्हणजे तेव्हा तू पहिलं ट्राय केलंस तेव्हा.
हो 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 अगं कारण मी म्हंटल ना साबुदाणे वडेच आहेत हे, एक फॉर्म ऑफ साबुदाणे वडे, त्यामुळे ते असे काही फसत नाही, फक्त याला मी वेगळा शेप दिलाय एवढंच आहे.
हां. बरोबर. हं. ओके.
आणि fun, it's a fun thing आता. आणि ऑफकोर्स वृंदासाठी मला अशा गोष्टी करायलाच, करून बघायलाच लागणार आहे, त्यातली ही गोष्ट असं आपण समजूया.
ओके. आणि जर बटाटा प्रॉपर जर तुम्ही म्हणजे प्रमाणात घेतला तर ते बेस म्हणजे जे काही चिकटणं होतं किंवा ते जे छान आपण म्हणतो ना की व्यवस्थित सारण तयार होतं.
अ, हा हे बघ
येस.
असं दिसतं.
ओके.
हा पहिला होता ज्याचा खुलगट पार्ट जरा हे झाला, पण तरीही याच्यावर ना तू वर आता आपण करूया ते फिलिंग ठेवून करू शकतो.
हां. हां.
आता आपण ना फिलिंगच करूया.
ओके.
हे हंकर्ड आहे,
ओके. हंकट म्हणजे बेसिकली सांगायचं झालं तर आपण त्याच्यातलं सगळं पाणी निथळून काढतो.
चक्का चक्का म्हणू शकतो आपण.
चक्का. हं.
तर हे पण जरा साईडला ठेवूया.
हं.
तर चक्का रात्री मी आपलं नॉर्मल दही असतं ते कापडामध्ये बांधून ठेवलं मलमलच्या, त्यातलं पाणी सगळं गेलंय.
हं. हं. हं.
आता हा चक्का राहिलेला आहे, ह्याला हंकर्ड म्हणतात इंग्लिश मधून, जरा फॅन्सी ना, हा तर ते घेतलंय.
हं. येस. हे आपण एवढंच म्हणजे आपण छोटी एक वाटी म्हणू शकतो.
हा कारण की फार लागणार नाही ते, बाईट साईज मध्ये ना थोडंसंच हवं अशा ह्याच्यामध्ये.
ओके.
त्याच्यामध्ये ऑफकोर्स शेंगदाण्याचं कूट, त्याच्यानंतर कोथिंबीर बारीक चिरून, ठीक आहे.
शेंगदाण्याचं कूट. ओके.
मग टाकलं मीठ अगदी हलकं,
कारण आपण त्याच्यातही मीठ टाकलंय.
त्याच्यातही मीठ टाकलेलं आहे. आता हे होतंय तर याला ना तुपाची फोडणी लागणार, ठीक आहे.
ओके.
तर आधी आपण ती तुपाची फोडणी करून घेऊया.
ओके, हे आपलं फिलिंग तयार आहे.
Okay, cool.
आता हे मी जरा फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे त्याला प्रॉपर आपल्याला प्लेस करता येईल.
अच्छा. बरं.
हां
सो आपण हे असं डीप फ्रीजमध्ये नाही, आपण नॉर्मल आपल्या फ्रीजमध्ये.
हां नॉर्मल फ्रीजमध्ये ठेवलं. ते थोडंसं थंड हंकर्ड आहे ना, तर ते छान असं गरम गरम हे आणि मग त्याच्यावर थंड असं ते खूप छान लागतं.
ओके. हं. ओके. ओके.
कॉम्बिनेशन खूपच चांगलं आहे. तर झालंच आहे, almost we are done.
Yes.
हे फक्त लास्ट करून घेऊया.
हो.
वाटलं तर आपण प्लेटिंग सुरू करूया.
चालेल, हरकत नाही.
येस.
येस.
सो माझ्याकडे एक अशी मस्त डिश आहे.
वॉव!
ऍक्च्युली मी हे जे करतीये ना, हे तुम्ही करू शकता किंवा मग <laughs> डिरेक्टली ठेवू ठेवूही शकता.
हां. डिरेक्टली ठेवू शकता.
हे असं थोडं छान दिसतं म्हणून,
हं. ह्याच्यासाठी दही थोडंसं आपल्याला हां, घट्ट लागतं.
घट्ट लागतं म्हणून घट्ट लागतं, कारण की पातळ दही मग राहणार नाही याच्यामध्ये.
हं.
<laughs>
मस्त गार्निशिंग झालेलं आहे, फिलिंगही छान झालेलं आहे.
टडा, रेडी.
वॉव! किती सुंदर झालंय आणि म्हण ती म्हणाली तसं की ना दिसायलाच इतकं छान दिसतंय की कोणीही पटकन खाऊन टाकेल ते.
एक्झॅक्टली.
<laughs> आणि तिने इतकं छान बनवलंय, मी तुम्हाला सांगते की ते टाट बनवलं, पण त्याच्यावरती हे जे कड ती म्हणाली होती की ते आपल्याला छान फोडणी देऊन त्याचं फिलिंग जे काही आहे ते परफेक्ट बसलं पाहिजे. तुम्ही खरं तर ते हाताने ठेवू शकता, पण ते इतकं छान तिने स्पूनने त्याला एक छान एक शेप देऊन तो प्रॉपर बसवलेला आहे.
ठेवू शकता. हा हा हो
सो मस्त दिसतंय हे आणि अगदी झटपट होणारी रेसिपी ही.
हो
मला याच्यात वाटत नाही फार वेळ लागतोय, जस्ट तळण्यापुरता आणि जो काही वेळ लागतोय तोच, अदरवाईज
हो तो तेवढाच. म्हणजे तेच की साबुदाणा वड्याच्या ऐवजी तुम्ही हे करा आणि हंकड म्हणजे दहीच्या ऐवजी हंकड रात्री जी आपण साबुदाणा भिजवताना तयारी करतो ती करून ठेवा की झाले वेगळी रेसिपी.
हां, बेसिकली सगळंच तुम्ही रात्री करून ठेवू शकता आणि सकाळी फक्त तुम्हाला ते बनवून तळायचे आहेत.
<laughs> लिटरली दहा मिनिटात अ, होणारी रेसिपी आहे.
अगदीच. आणि खूप छान रेसिपी आहे आणि नवरात्र स्पेशल उपवास म्हणजे आता पहिल्या दिवसापासून तर सगळ्यांचे उपवास सुरू झाले असतील.
हं.
जे खातात साबुदाणे किंवा ज्या काही गोष्टी त्यांना उपवासात चालतात त्या सगळ्या तुम्ही इथे वापरून हा पदार्थ छान उत्तम प्रकारे बनवू शकता.
येस.
मोनिका, मला खूप भारी वाटलंय कारण ना खूप मस्त रेसिपी तयार झाली आहे आणि छान पटकन झटपट रेसिपी आहे, कोणीही खाऊ शकतं, असं कधीही आपण खाऊ शकतो अशी ही रेसिपी आहे.
<laughs> येस. हं. अगदीच, अगदीच. अगदीच, अगदीच.
सो तुला रेसिपीचा तुला वेळ आहेच, पण घटस्थापना आहे तर तुझ्या घरी असं काही म्हणजे सासरची माहेरची अशी देवी किंवा अशा काही परंपरा आहेत?
हं. अ, माझ्या अ, सासरी घट बसतात.
हम्म.
अ, चिन्मय म्हणजे कुलकर्णी हे बेळगावचे आहेत.
अच्छा.
त्यामुळे घट आमचे तिकडचे कर्नाटकी स्टाईलचे आहेत. ते बसतात आणि माझ्या आजीकडे म्हणजे आजोळी मम्मीकडे जे सांडभोर आहेत त्यांच्याकडे परडी आहे.
ओके. हम्म.
त्यामुळे तिच्याकडेही घट बसतात. त्यामुळे मला दोन्हीकडची एक आयडिया आहे. थोडं वेगवेगळ्या अ, प्रकारचे घट आहेत.
हम्म.
पण अ, आमच्याकडे प्रॉपर उपवास होतात आणि दोन्हीकडे व्यवस्थित पाळलं जातं. त्यामुळे इव्हेंच्युअली मी पण इथे म्हणाले मगाशी तसं की पाळते.
हम्म.
बऱ्याच गोष्टी पाळलं जातं माझ्याकडूनही.
हम्म, हम्म, हम्म.
आणि अ, आणखीन एक सांगायचं तर अ, पुण्यात मी वा- लहान असताना किंवा शाळेत कॉलेजमध्ये जात असताना आम्ही ना दरवर्षी अ, चतुर्शृंगीला जायचो. पुण्याची चतुर्शृंगी अ, सगळ्यांना माहितीच असेल, फेमस आहे.
अच्छा. हम्म.
तर तिथे जाताना इतकी रांग असायची, त्या रांगेनेच भीती वाटायची, पण जाऊन आम्ही ओटी नक्कीच भरायचो.
बापरे.
परत वनदेवी नावाचं आमच्या कर्वेनगरच्या इथे एक अ, मंदिर आहे ते देवीचं, तिथेही आम्ही जाऊन अ, अ, भरायचो ओटी.
ओके.
आणि अ, एक फेस्टिव्ह सीझनचा फुल फिलिंग असतं ना की अ, सगळ्या बायका छान नटलेल्या असतात.
हम्म. राईट.
म्हणजे गणपती तर आहे, दिवाळी पण आहे, पण हा सण स्पेशली बायकांचा सण आहे.
हम्म.
नवरात्र आहे, देवीची पूजा केली जाते.
हम्म.
त्यामुळे सगळ्या बायका इतक्या छान छान नटायच्या, नथ, गजरे, वेगळ्या वेण्या, हेअरस्टाईल, कपडे, कपड्यांचे कलरफुल.
<chuckles> हम्म.
आणि ते बघायला किती मजा येते की सगळ्या बायका ठरवून कपड्यांचे कलर.
अर्थात.
आम्ही पण तसंच करतो सेटवर कधी कधी की चला उद्या लक्षात आलं की अरे उद्या हा कलर आहे, चला व्हाईट कलर आहे तर व्हाईट घालूया सगळ्यांनी.
हम्म. हा. <laughs>
तर सगळे व्हाईट घालून येतात आणि आम्ही फोटोही काढतो आणि पोस्टही करतो.
हम्म. येस.
सो एक हे पूर्ण एक फेस्टिव्ह वातावरण ना दरवर्षी असं होतं की कधी येतंय कधी येतंय. तर त्यातलंच अ, नवरात्रीचं तू सुरुवात माझ्यापासून केली, त्यामुळे मला मज्जा वाटते.
हम्म. वा. <chuckles> आणि माझ्या मते आता नऊ दिवस ते काहीतरी वेगळे वेगळे नवीन पदार्थ बनवेल, ते आपल्याला पाहायला मिळतीलच अर्थात.
<laughs> नक्कीच नक्कीच नक्कीच.
<laughs> पण हा पदार्थ खूप छान वाटला मला आणि झटपट. बरं, हा आता टेस्ट कोणाला करायला द्यायचा आहे? तू आता सेटवर नेणार आहेस की इथे कोणाला तरी?
आधी तू कर.
<laughs>
आणि अ, चिन्मय आहे, चिन्मय येतोस का रे?
<laughs> चिन्मय त्याचं काम सुरू आहे आणि घरातच आहे.
हा.
आमच्यामुळे त्याचा सकाळचा नाश्ता थोडा लेट झालाय.
झालाय.
<laughs> पण चिन्मय
<laughs> तर चिन्मय आहे अगदी अ, घरातल्या कपड्यांमध्ये आहे तो.
जसं आपल्याला व्लॉग मध्ये पाहायला मिळतो तसंच आहे <laughs> चिन्मय.
मिळतो तसाच आहे अगदी आणि बिचारा झोपेत आहे. तर अ, तू एक घे.
आई शपथ, खतरनाक दिसते, खतरनाक दिसते.
सो
खूप कॅन्डिड चाललंय तुम्हाला अ, सगळ्या अ, याच्यावर
हा.
हा अवतार माझा.
अवतारावर <laughs> लिहिता लिहिता.
<laughs> पण मला एक कळत नाही की तुम्ही बनवलाय पदार्थ, तुम्ही काय खाणार?
हा.
कारण हे तर मी संपवीन.
<laughs>
चिन्मय, मी आणखीन बनवते, थांब जरा एक
हा मग
बनवणार आहे ती आणखीन आमच्यासाठी पण बनवणार आहे.
अ, बनवणार आहे. हो, भरपूर. हा उचल. येस.
पण जो काही आमच्यामुळे आज नाश्ता नाही झालाय चिन्मयचा,
ए, नाही नाही, अजिबात नाही.
सो आता
मी गपचूप कोपऱ्यात बसून करून घेतलाय नाश्ता.
<laughs> चिवडा.
<laughs> आता तू सांग आम्हाला कसं झालंय.
हा तू पण घे.
मी घेते आधी. चिन्मयला खाऊ दे, मग मी घेते.
हम्म, हम्म.
जबरदस्त आहे.
ते फिलिंगने तुपाची फोडणी आहे त्याच्यामध्ये.
हम्म हम्म
छान झालंय. पण मोनिकाने ह्याच्या आधी असं कधी छान, म्हणजे ती नेहमीच छान रेसिपीज करते, पण हे हा पदार्थ बनवून दिलेला आधी कधी?
आउटस्टँडिंग झालंय. नाही, हे हे पहिल्यांदा केलं ना.
टाट टाट त्याला नव्हतं दिले.
हम्म.
मी एकटी, कारण की घरी उपवास माझाच, तो काही उपवास वगैरे करत नाही, त्यामुळे जर काही करायचं असेल तर मग मी माझेच एक्सपेरिमेंट करते आणि मग त्याला खायला देते.
हम्म.
तर हे आता
ओके,
हम्म. आउटस्टँडिंग.
सुंदर झालंय ना?
तुम्ही प्लीज खा.
येस, छान कॉम्प्लिमेंट मिळालेली आहे आता तिच्या या जेवणाची.
<laughs>
अर्थात ती छानच बनवून बनवून नेहमी खायला घालत असते, पण आज अ, वेगळं तिने काहीतरी ट्राय केलं आणि पहिल्यांदा चिन्मयला खायला दिलंय. सो आता आम्ही ना नवरात्र स्पेशल ही बनवली आहे रेसिपी खास उपवासाची.
हम्म. हम्म.
सो आता तुला उपवास करायचा असेल तू करू शकतो, तेवढे छान छान रेसिपी मोनिका तुला बनवून देऊ शकते.
माझा उपवास म्हणजे खाऊन उपवास असतो.
<laughs>
तेच असं.
येस येस, मीही घेते आणि मलाही छान वाटतंय.
एनिवेज तू घे ना. आणि हा तुम्ही पण घ्या.
<laughs>
<laughs>
मी संपवलं.
हो, तू त्याने संपवलं बोलता बोलता गॉन.
उत्तम झाले, उत्तम.
नाहीस ना?
खरंच दह्याचं जे काही फिलिंग आहे ना मोनिका, सॉलिड टेस्ट आहे.
हा ते ते हंकर्डमुळे.
म्हणजे आपण आत्तापर्यंत चीज टार्ट वगैरे असं आपण खात असतो, बट हे जे काही दह्याचं फिलिंग आहे आणि त्याला फोडणी तुपाची, उत्तम लागतंय मोनिका, खरंच सुंदर झालंय.
हा येस ये <laughs>
जबरदस्त.
<laughs>
चला सक्सेसफुल.
येस. आणि आत्ता आम्ही खाते मी, <laughs> पण आता आम्ही ना, आता आमच्यासाठी मोनिका आणखीन बनवणार आहे, आम्ही मस्त नाश्ता करणार आहोतच.
<laughs>
पण तुम्हाला सांगायचं खास म्हणजे नवरात्रीत ही रेसिपी तुम्ही बनवून नक्की बघा.
येस.
पण मोनिका, ह्याच्यात मी एक तुला ॲडिशनल विचारते की समजा ह्याच्यात तुला आणखीन उपवासाचं काही ॲड ऑन करायचं असेल किंवा ह्याच्याऐवजी काही गोष्टी वापरायच्या असतील, सबस्टिट्यूट काही ऑप्शन असेल, तर तू काय सजेस्ट करशील?
साबुदाण्याच्या ऐवजी, साबुदाण्याने अ, त्रास होतो, काही लोक नाही खात, तर अ, भगर आपण करू शकतो.
हम्म. ओके,
भगर आणि बटाटा. बटाटा कंपल्सरी आहेच उकडलेला, कारण की तो बाइंडिंग एजंट आहे.
बरोबर आहे.
त्यामुळे त्याचे टार्ट जर बनवायचे असतील तर अ, उकड भगर जे असते, आपण अ, वरईचा भात तो प्रॉपर शिजवून मग अ, त्याच्यामध्ये सेम बाकी ठेचा वगैरे जे केलं होतं मी ते.
हम्म. ओके, म्हणजे भगर आणि बटाटा हे.
हा, हे म्हणजे साबुदाण्याला सबस्टिट्यूट ते. आणि हंकडचं काय आहे ना, त्याला एक चीजचं फिलिंग आहे तुला, हा, त्यामुळे त्याला काही ऑप्शन नाहीये.
एक्झॅक्टली. हो, हो. हं.
पण त्याच्यामध्ये तुम्ही मे बी जिरेपूड ऍड करू शकता तुपाच्या फोडणीच्या ऐवजी, किंवा मग कढीपत्त्याची पण फोडणी देऊ शकता जर तुम्ही कढीपत्ता खात असाल तर.
हं.
काही जण खातात उपवासाला, काही जण नाही खात, तर तेही देऊ शकता.
तर ओके. ओके.
म्हणजे जिरं, तुपामध्ये जिरे आणि कढीपत्ता अशी फोडणी देऊ शकता.
ओके.
आणि याच्याऐवजी वेगळं कोणतं फ्रूट ठेवलं तरीही चाल नाही, कॉर्न अलाउड नाहीये उपवासाला, कॉर्न चालत नाही, फळं चालतात.
आपण कॉर्नही ठेवू शकतो? अच्छा, ओके.
तर मग फ्रूट कोणतंही, मग पपई ठेवू शकता किंवा, पण शक्यतो ना क्रंची फ्रूट ठेवलं पाहिजे, म्हणून मग डाळिंब is best option.
ओके. मग फ्रुट्सचं काहीही ठेवू शकतो. ओके. हं. डाळिंब. Wow!
त्याला नको काही, पण जर अगदीच हवं असेल तर मग कोणतं फ्रूट तुम्ही ठेवू शकता जे क्रंची असेल किंवा जे फ्रीझरमध्ये फ्रीज करूनही तुम्ही ठेवू शकता, किंवा काकडी.
हं. वाह! Yes, best.
काकडी म्हणजे याच्याऐवजी काकडीचं एखादी चकती वगैरे असं ठेवू शकता.
हं. बेस्ट, कारण तुम्हाला माहिती आहे का, आता मी हे का विचारलं, कारण काही जणांना साबुदाणा खायला नाही आवडत, पोट फुललेलं वाटतं. त्याच्यामुळे जर आपल्याला काही ऑप्शन वापरायचा असेल तर काय ऑप्शन किंवा सबस्टिट्यूट इन्ग्रेडियंट्स आपण वापरू शकतो त्याच्यासाठी, म्हणजे एक आणखीन एक रेसिपी पण तुम्हाला मिळालेली आहे. <laughs> सो thank you Monika, खरं तर इतकं छान आम्हाला खायला घातलंस आणि मोनिकाला बनवायला आणि खाऊ घालायला दोन्ही आवडतं, म्हणून आम्ही आवर्जून हक्काने तिच्या घरी आलो आज की आम्हाला नवरात्र स्पेशल काहीतरी बनवून दे, आणि तू छान झटपट रेसिपी बनवून दिलीस, त्यासाठी खूप खूप आभार आहेत तुझे आणि तुला नवरात्रीच्या आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा आहेत.
<laughs> येस, <laughs> Thank you. तुम्हाला सगळ्यांना नवरात्रीच्या खूप शुभेच्छा आणि you are always welcome.
Yes.
काही आपण छान छान रेसिपीज करू शकतो, वाटेल ते तुम्हाला विचारू शकते फूडबद्दल, तर काही प्रश्न असतील तर तेही विचारा, खाली कॉमेंट करा आणि कसं वाटतंय तेही सांगा.
येस, नक्की. येस, तुम्ही ही रेसिपी नक्की बनवून बघा आणि बघितल्यावर या व्हिडिओ खाली कॉमेंट करून सांगा की ही रेसिपी तुमची कशी झाली, ह्याच्यात तुम्ही काय ॲड ऑन केलं असेल आणि आणखीन छान वेगळी रेसिपी तयार केली असेल तर आम्हाला व्हिडिओ खाली कमेंट करून नक्की सांगा. आत्तासाठी खूप खूप धन्यवाद आणि पुन्हा एकदा खूप खूप आभार तुझे.
Thank you, thank you.
Thank you.